ahmednagar शहरातील नगर कल्याण रोडवर भरत निंबाळकर यांनी गणपती कारखान्याच्या गोडाऊनसाठी स्वतःच्या जागेत एक पत्र्याचं शेड उभारलंय. मात्र अतिक्रमणाच्या नावाखाली मनपातील भ्रष्ट अधिकारी तसेच भूमाफिया हे निंबाळकर यांना त्रास देत आहेत. यावरून मनपाचा अजब कारभार या ठिकाणी पाहायला मिळत असून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. ahmednagar शहरातील नगर कल्याण रोडवरील रेल्वे पुला शेजारील भरत निंबाळकर यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेत गोमातेसाठी तसेच स्वतःचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी श्री गणेश मूर्तीचा छोटासा व्यवसाय करण्यासाठी त्यांनी त्या जागेत पत्र्याचं शेड उभारलंय. मात्र नगर शहरातील काही भूमाफिया हे ahmednagar महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून भरत निंबाळकर यांचे सर्व रीतसर कागदपत्र दाखल करून आणि कोर्टात मॅटर चालू असतानाही निंबाळकर यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेतील पत्र्याचं शेड अनधिकृत असल्याचं दाखवत अतिक्रमण विभागामार्फत त्यांना वेळोवेळी मानसिक त्रास देत आहेत. संबंधित पत्र्याची शेड काढण्यासाठी गेल्या कित्येक दिवसांपासून अनधिकृतपणे निंबाळकर यांना नोटीसवर नोटीस बजावण्यात आल्यात. तरी अशा महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे भ्रष्ट प्रशासन, भ्रष्ट अधिकारी आणि भूमाफियांवर योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी भरत निंबाळकर यांनी आणि ॲडव्होकेट शिवाजी ढमाले यांनी केली आहे.
मी ॲडव्होकेट शिवाजी ढमाले, प्रदेशाध्यक्ष, सैनिक समाज पार्टी. या प्लॉटवर ज्या ठिकाणी मी आता आपल्याला बाईट देत आहे त्याचा विषय असा आहे की हे आमचे मित्र आणि एक हिंदू राष्ट्र व्हावं अशा विचारधारणेचं कुटुंब आहे, निंबाळकर कुटुंब आहे. त्यांनी त्यांच्या गणपती कारखान्याच्या गोडाऊनसाठी एक ही येणे न झालेली जागा विकत घेतलेली आहे आणि तिचा नंबर आहे ब्याऐंशी आणि त्याच्यावर पाठीमागं जे त्र्याऐंशी वाले त्यांनी नगरपालिकेच्या भ्रष्ट आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना हाताशी धरून हे शेड पाडण्यासाठी प्रयत्न चालवले आहेत. कोर्टात दावा दाखल झाला, कोर्टाने त्यांना शोकॉज नोटीस काढली, त्याला ते मनाई हुकमावर अर्ज प्रलंबित आहे. त्याची कल्पना असूनही यांना कायद्याची भीती नाही. हे एक्झाम्पल आहे. मी शिवाजी भोसले पिक्चरमध्ये तुम्ही सर्व जनतेने पाहिलेलं असेल, त्या ठिकाणचा जो भूमाफिया आहे त्यांनी त्या शिवाजी भोसलेंचं जुनं घर पाडण्यासाठी कशी सुपारी दिली, नगरपालिकेच्या लोकांना पैसे दिले, हे ज्वलंत उदाहरण आहे. आणि असं ज्वलंत उदाहरण आज जर निंबाळकरने पाठीमागं पाठवलं असतं तर नगरमधल्या भूमाफियाच्या तोंडामध्ये जोरातली चपराक आहे. त्यामुळं मी या निंबाळकर कुटुंबियालाच धन्यवाद देतो. आणि माझं कोर्टातलं प्रकरण तुम्हाला नंबर नंबर काय म्हणला पाचशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीसचा दावा प्रलंबित आहे आणि त्या दाव्याची दखल प्रत्येक नागरिकाने घ्यायला पाहिजे.
पाचशे तीन तेवीस.
नगरपालिका त्याच्यामध्ये पार्टी आहे आणि ते गांधी कुटुंब पण पार्टी आहे आणि त्याची नेमलेली तारीख आता तीन चार नेमलेली आहे आणि कोर्टाने सुद्धा त्यांना ताकीद देऊन सांगितलेलं आहे. आणि आम्ही तीन तारखेला फायनल स्टेचा ऑर्डर होणार आहे, फायनल स्टेची ऑर्डर होणार आहे. त्यामुळे यामध्ये जो पाडायला येणारे कर्मचारी होते त्यांनी आपला कायदा हातात घेतला. कायद्याचं त्यांना ज्ञान नसल्यामुळं म्हणा किंवा आपल्या अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन जे भूमाफियाला सपोर्ट करण्यासाठी आले होते त्यांचा निषेध करण्यात येत आहे.
आपली ही जी जागा आहे हा ग्रीन बेल्ट आपल्यापासून निमगाव वाघापर्यंत आहे, बायपास फाट्यापर्यंत मधला पट्टा आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे अनेक बांधकाम चालू असताना सुद्धा पाठीमागचा जो जुना नगर जुन्नर रोड आहे तो आपल्या पलीकडे सगळीकडे तसाच आहे, परंतु ह्या भूमाफियाने काही कर्मचारी हाताशी धरून प्रशासनाची दिशाभूल करून दाखवला नाही व त्याच्यावरती आपल्याला ताप देण्याचं काम करत आहे. त्याची सखोल चौकशी करण्यात यावी असं माझं म्हणणं आहे.
प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.